रोकळी बोलतात त्याला. हा असा कंदमुळ जमिनीत असतो. ही वेल गेले वरती त्याची, हे बघा, हे वाले, हा बघा म्हणजे अजून आहे बाकी आहे बघा. दादा पायाने खोदतायत असं बघा. आपण खाल्ला पाट काढलाय आणि हे अजून वरती बाकी आहे. हा एक कंदमुळ वेगळा काहीतरी, याला खातात पण आम्ही आता हा घेत नाही आहे.
हा शक्यतो जेंट्स आहे.
हा जेंट्स आहे ना, आणि ते आपण अगोदर खोललं खोदलं ते ते बाई.
ते बाहेरचं असं फुटले.
अच्छा, मला ह्याच्यामध्ये हे एवढे मिळालं आहे, हे वालं आणि हे हे थोडी साईज छोटी होती, ही वेल लहान होती, त्याच्यामध्ये आम्हाला एवढं मिळालं.
त्याची मजा आहे गावाला, मजा.
एक किलोपेक्षा जास्त आहे दादा. हां, हे दीड किलोच्या आसपास मिळाले, दीड किलो.
हे बॉटल कुठे आहे?
या जंगलामध्ये मिळतं, हे आपण लावत नाही, ह्या नॅचरल उगवलेल्या गोष्टी आहेत.
शुभ सकाळ मंडळी. तुम्हाला मी आज रोकडी दाखवते. त्यासाठी तुम्हाला किती मेहनत लागते. आबान्या दा बाळादा खणतोय. मी चालली हा लोखंड घेऊन. इथे घराच्या बाजूलाच आहे लोक रोकळीची वेल. हा उसाचा ट्रक आलाय काल भरलेला आपण खाली होऊन. हे दीदी ते झाडू मारते. हे बघा, आबांनी दादा तिथे रोकळी खणतायत. आबांना नको म्हटलं तरी आबा ऐकत नाहीत. त्यांना ह्या वयात आता जमत नाही काय करायला.
ते भारत गॅस आहे बघ. हा कोकण जा, एक हे कर, एक फोन कर आणि ते बोल ते नाही नाही
हा आमचा बाळा दादा.
तर उचलून घ्यायला लागेल.
आता वर नाही करायचं हा.
रस्त्याने दे रस्त्याने. मग इथंच झाले.
कुठे वेल दादा?
बघूया, तेवढं येते जाते येते जाते.
वेल कुठे आहे?
आता बघूया.
काढली वरती आहे वेल.
हा, रेंज आलेली बघितली.
हे बरोबर, हे पाहू ना बघ, ती पांढरी असते ती पान ती काढलेली.
हा, नाही जा झाला लगेच येते जाते.
असं काय
हा, आता रेंज आला.
माती घट लागले.
हम्म.
हे बघा मंडळी, ते रोकळी लागलेला आहे, दिसतोय बघा. हा बघा तो दिसतोय पांढरा कलरचा.
अजून अजून थोड्या वेळाने आणि थोडं
आता एवढं पूर्ण खोदणार, डिपेंड आता तो किती खाली जाईल त्याच्यावरती आहे.
डोके एक तर कणाय लागतं.
ही आपली सकाळची साडेनऊची बस आलेली आहे.
आपण इथे मागे.
आपण त्या ह्याच बसने त्या दिवशी आलो होतो. इथे समोर ट्रॅक्टर आहे, बस पास होणार नाही, ट्रॅक्टर मागे घेत आहेत. आणि ही आपली लाल परी. हे बघा, हे खाली असल्यामुळे आपल्याला लवकर भेटलंय, नाही तर हे असं वरून खोदत यावं लागलं असतं आपल्याला. ती वेल आहे तिकडे समोर आहे ती. हे खाली असल्यामुळे ही बघा ही वेल,
ही हा ही वेल, ही वेल आहे.
नाही आपल्याला तिकडनं खोदून खाली यावं लागलं असतं.
हा कासव बघा, आईबाने पाहिले ते मस्त ऊन गेलाय तो सकाळ सकाळी.
सुरुवात केली मी,
ठीक ना.
हा बा कंदमूळ रोकळी बोलतात त्याला.
ते फक्त आबाने
हा असा कंदमूळ जमिनीत असतो. ही वेल गेली वरती त्याची, ही बघा ही वाली. पण ते आपल्याला ओळखायला येणार नाही, कारण की क्वचित माणसाचं ओळखले येतात. आता आबाने ओळखले. हे घराच्या बघा बाजूलाच मिळाले. अरे आतमध्ये जंगलात जावं लागतं हे आणायला. हा कंदमूळ असा लांबट एकदम लांबपर्यंत आहे.
पिशवी द्या आबानं, पिशवी आणि ह्याला दिली, पिशवी ह्याला दिली.
हे खा खायला म्हणजे असं आपण बॉईल करून वगैरे खातो, चांगलं असतं.
तर पण ते आता पीत पीत नाही,
आयुर्वेदिक आहे.
आणि हा आयुर्वेदिक आहे. ते बघा, हा बघा
खूप जपून त्याला खोदायला लागते.
शेवटला
दादानी काढलं आता,
एवढंच
ऐक वर आहे.
अजून आहे. हे बघा असं असतं. हे औषधी आहे आयुर्वेदिक.
बारीक कर.
हे बॉईल करून खायचं ना दादा?
हां बरं.
बॉईल करून मस्तपैकी. आणि मला वाटतं ह्या गोष्टी ह्याच पिढीला माहिती आहे, पुढल्या मुलांना कळेल नाही कळेल, कारण की ओळखायला येत नाही. हे आयुर्वेदिक औषधीची झाडं, त्याची वेल पुढे वरपर्यंत गेली होती झाडावरती. ते आबाने ओळखली, दादाने पूर्ण एवढं खोदलं आहे.
एवढंच दादा खाली.
कधी कधी पूर्ण पाच सहा फूट खोदावं लागतो जमिनीमध्ये, त्याच्या आतमध्ये मिळतं हे कंदमूळ. तर आता नशिबाने जवळच मिळालं आणि जास्त खोदावं लागलं नाही. हे बघा एवढी मिळालं अजूनपर्यंत आहे आतमध्ये.
एवढी माती बाहेर काढले खोदून. मंडळ अजून आहे बाकी आहे बघा. दादा पायाने खोदतायत आतमध्ये. आपण खाल्ला पाट काढलाय आणि हे अजून वरती बाकी राहिलं आहे.
संपलं.
झालं ना?
जा.
हे बऱ्यापैकी मिळालं तरी पण आम्हाला एवढं मिळालं.
अर्धा किलो घे.
अर्धा किलो जास्त आहे. हे अर्धा किलोपेक्षा जास्त मिळाले आम्हाला, ऑलमोस्ट पाऊण किलो असेल. मस्त घराच्या बाजूला मिळालं.
इथे एक हा आणि काय ही ही
अजून आहे का कुठे? हे किती काय हे बघा, दादाने ओळखले. एक वेल आहे, तर ह्याच्यामध्ये किती असेल बघूया.
ते लहान आहे.
तर हे ह्या वेलीचे पानं आहेत ना मंडळी, आपल्याला थोडीशी बदामाच्या आकाराची आहेत, तर वरती आहेत, आपल्याला कळणार नाही. तिकडे वरती आहेत, ते समोर दिसत बदामाच्या आकाराची पानं, ते याची पानं, ह्या वेलीची पानं आहेत. इथे काय आहे पण ते थोडे लहान आहे, त्याच्यामध्ये किती असेल काय बघूया. हे एवढं खोदावं लागलं दादा, एवढं खोदलं आहे. हे बघा इथे मिळालं आपल्याला. हे जे आहे ते छोटं आहे ना दादा?
हम्म. हे पहिले जुनं
हे लहान आहे, हे जुनं वालं आहे, हे लहान आहे.
गेल्या वर्षी आहे ते.
इथून स्टार्ट झालं होतं ते, हे बघा ते खालपर्यंत होतं. आता अजूनही किती काय आहे ते दादा बघतोय, किती खोदून बघतोय ते किती मिळते बघूया याच्यामध्ये. ह्या कधी कधी मंडळी आहे ना खूप मोठे असतात, म्हणजे एक एक त्याचा कांदा असतो ना तीन तीन चार चार पाच पाच किलोचा असतं, असं मोठे मोठे असतात. हे वेल छोटे होते त्यामुळे छोटे मिळाले आपल्याला. खूप चांगलं असतं खायला, आयुर्वेदिक असतं. आपण काही कंदमूळ खातो ना, काय बोलतात त्याला, चिनी वगैरे किंवा अशा काही गोष्टी असतात कंदमूळ, त्या तोच टाईप आहे हा. आणि ह्या जंगलामध्ये मिळतं, हे आपण लावत नाही, ह्या नॅचरल उगवलेल्या गोष्टी आहेत. हे बघा इथे काय आहे, हे बघा हे सापडले आपल्याला की वेल. इथे आता इथे किती खोदून बघू आता, खोदतो याच्यामध्ये किती निघेल बघू याच्यामध्ये. आता म्हणजे याची वेल लहान आहे पण याच्यामध्ये पण आहे बऱ्यापैकी, आपण जेवढं काढलं आहे मे बी तेवढं मिळण्याचे चान्सेस आहेत याच्यामध्ये पण. बघा याची पण कंदमूळ मोठाच वाटतंय. म्हणजे आपल्याला आजूबाजूला दोन मिळाले तेच. ज्या वेळेला आपल्याला एक बघितला तो खोदता खोदता आहे की दुसरा एक मिळाला बाजूला.
म्हणजे याला मेहनत खूप असते, कारण की खूप खोदावं लागतं. कधी कधी सहा ते सात फूट आतमध्ये खोदावं लागतं. एक एक परिसरामध्ये एक एक दिवस जातो खोदायला, एवढं आहे. जो मेहनत करेल त्यालाच ही गोष्ट मिळते. तर आबा आणि बाळादा हे दोघे कधी आम्ही गावाला आलो असे कंदमूळ म्हणजे हे रोकळी, ह्या रोकळी बोलतात, ते नेहमी नेहमी आणतात.
गावचा मेवा आणायचे.
गावचा मेवा बोलतो याला आपण, Kolhapur चा. मोस्ट ऑफ हे बाकी ठिकाणी कधी दिसला नाही, पण हा Kolhapur च मी ऐकतो आहे. रोकळी बोलतात त्याला. बाकी ठिकाणी असेल पण लोकांना माहीत नसतील त्याच्यामुळं.
ती कोऱ्या सारखं
बाई आणि बाप ह्याच्या जेंट्स लेडीज असतं का याच्यामध्ये?
हा असं.
आता हा कोणता आहे?
हा शक्यतो जेंट्स आहे.
हा जेंट्स आहे ना. आणि ते आपण अगोदर खोदलं खोदलं ते ते बाई.
ते बायचं असं फुटले ते
अच्छा, हे साईजवर मोठे असतात ते रोकळी, त्याला वुमन्स बोलतात, आणि थोडी लहान साईज असते त्याला मेन्स बोलतात.
नर्मदी.
म्हणजे याच्यामध्ये पण कॅटेगरी आहेत. तर आपल्याला दोन मिळाले तिथे.
दादा हे बघ इथे.
कोणाची?
नक्की अजून.
अजून बघायला ना.
काय नाही आलेलास तू?
हा तू नाही ग, नाही काय करायला म्हणतो नाही काला फोन कर म्हटलं अजून उठली नसणार.
काय बघायला आलाय? हा कोणता आहे? हा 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 कुठला आहे?
ती नाही गेले.
ते नाही, ते ते पण हे करते, पण असं चवच नाही लागत नाही ते.
ते नाही ना,
पिरस आहे.
हे पण खातात पण.
खात्यात.
खात्यात खरं पिरस आहे.
अच्छा, हा एक कंदमूळ वेगळा काहीतरी, याला खातात पण आम्ही आता हा घेत नाही आहे.
ते जवळच लागते वरचे वरचे.
ऍड केलाय मी तिला.
हा पण तोच टाईप असतो. ह्याला काय बोलतात?
पिरस.
पिरसे बोलतात, पिरसे.
ह्याला पिरसा काहीतरी नाव आहे असं, पिरसा.
कशाला मी घेऊन जाणार.
आणि आम्ही खोदतोय ती रोकळी. हे आपण नाही घेत आहे सध्या.
हम्म खाली आधीच बोलली.
हे बघा, आम्हाला ह्याच्यामध्ये हे एवढे मिळालं आहे,
थांबा आईकडे जाते.
हे वालं. आणि हे हे थोडी च साईज छोटी होती, हे वेल लहान होती, त्याच्यामध्ये आम्हाला एवढं मिळालं.
त्याची मजा आहे गावाला, मजा
काय झालं? आलं आलं.
म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी मिळालं. हे बघा, म्हणजे एक किलो तरी मिळालं दोन्ही पकडून.
दे. काय हवाय? हे हवाय.
लोखंड हवाय ते ही नंतर नेशील.
कुठला हवाय?
ही त्याला पाहिजे, जाऊन येतो.
साहेब ते घेऊन यायचं येताना. हे बघ हे.
हा
हां, एक किलोपेक्षा जास्त आहे दादा. हां, हे दीड किलोच्या आसपास मिळाले, दीड किलो.
हे हे बॉटल तरी द्या.
हां आणतो. हे बघा, हे मिळालं आम्हाला, दीड किलो मिळालं आम्हाला.
दीड आहे का नाही? दोन आहे.
दीड किलो पण असेल बऱ्यापैकी मिळालं. हे बघा, दीड किलो मिळालं. आणि बाजूलाच आहे बघा, बाजूला घर आहे तिथे आणि बाजूलाच, नाही तर कधी कधी खूप आतमध्ये जंगलात वरती जावं लागतं ह्या रोकडी आणायला. आम्हाला इथे मिळाले मस्त. हे खायला खूप मस्त लागतं. थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये उकडायचं आणि खायचं, एक नंबर टेस्टी लागतं. आता बघूया संध्याकाळी आपण ट्राय करू.
तुला माहिती आहे?
आम्ही ऊस तोडायला चाललो आहे ऊसामध्ये. हे गावातले सुपरस्टार तिघेजण त्यांच्याबरोबर. हे लास्ट टाईम आपल्या व्हिडिओमध्ये होते, हा मधला नव्हता आपला, संग्राम पण होता.
होता.
अच्छा ओके, तिघेच होते.
ठीक आहे पण.
आता ते लोक शाळेतून आलेत आणि आमच्याबरोबर चाललेत ऊस तोडायला.
इकडे जाऊया. ते बघा तिथं.
इकडे खाली नदी आहे, त्या नदीवर, नदीच्या बाजूने चाललं आहे. हिरो पण येतो सोबत, पाठी लागलाय सात्विक. त्याला आपण यायचं असं कुठे गेल्यावरती. लोगडा बघ, लोगडा माहिती का हे? म्हणजे हे बघा, हे लोगडा बोलतो आपण, लोगडा. हे अजून पिकले नाही आहेत, हे काळे होतील पिकल्यानंतर मस्त लागतं खायला. हे तुम्ही खाता की नाही? काय बोलता तुम्ही याला?
पिकल्यात चकण्या,
चकण्या बोलता?
पिकल्यात काळ्या असतात बघा. मग
हां, अजून पिकले नाहीत, आम्ही लोगडा बोलतो. हां, तिथे बघ, ते हे पकडता तुम्ही, हे बघ तिकडे झाड, तिकडे हे बघ, ते बघ पक्षी, बघ पक्षी झाडावर आले, झाड ते पक्षी आलेत बघ.
मंडळी, नदीला पाणी बघा किती खदूळ आलेलं आहे. हे डॅमचं पाणी सोडलेलं आहे. तिथे मध्ये ना डॅमचं काम चाललं म्हणून पाणी खदूळ येत आहे.
हम्म.
होता त्याच्या आधी तरी
गणपती विसर्जन कुठे करता तुम्ही?
इथे
होत मोठ्या गणपतीचं तिकडे
इथेच करता खाली?
सगळं गणपती तिथं लाईनीत,
त्या काटा इथं पाणी असते
अच्छा,
ते सगळं गणपती लाईनीत.
आणि त्याच्या गणपतीच्या आधी पाणी तिथं असते रस्त्यावर.
जिने गावात घेतलंय त्यांचं गणपती
एवढं
तिकडं
तिथे लाईन.
हा पूर्ण भरतं इकडे,
हा
हे भरतंय सगळं जाते झोपून सगळं लावून
हे पूर्ण पाणी खाली असतं.
वरती हम्म
त्या
तिकडं.
रस्त्यावर जाते रस्त्यावर.
वाट्यात आमच्या
हे बघा आता माहिती गेलं सगळ्यांनी. इथं मला हे लागतंय कट्टा चिऱ्याचा, तिथनं पाणी
हां, अच्छा.
मग तिथं सगळं ऊसातनं ऊस सगळं हे होते पाणी रस्त्यावर पाठीमागे.
तिथनं वर येतंय सगळं रस्ते इकडे. ह्यांच्या घराच्या पाठीमागे तिकडून येतं.
हां,
तुम्ही काकाची माहिती आहे की हे थांब.
गणपती कसं आणलं त्यांचं गणपती एका ओळीने.
वावर लॉक लॉक
तू किती वर्ष आलास?
मी बारावा
आणि तू संग्राम?
तेरा
बारावा
बारा.
आणि संग्राम तू तू पण तेरा.
तेरा हे बारा झाला. फिरा.
दादा ऊस ऊस तोडतोय बघ. इथे शेतात ऊस काढायचे आणि इथेच खायचं, एकदम नॅचरल. नाही कोणता केमिकल नाही, काय काहीच नाही.
कुठे गावला एवढा मोठा तुला एवढा
हां हां.
तू माणसं मुलं डोंगरावरती बघ.
हा कार्तिक
आपण जाऊया.
दा
चला.
हा
हे जाळायचं आणि काय हे पाणी लावून हे रान काढायचं आणि काय
हा, आणि रान काढून काय करायचं
रान काढून बाहेर फेर टाकून द्यायचं भरून.
आणि मग ठरवा.
हां, <laughs> चांगली शाणी आहेस की मग तू. आता कशाला फार फिरा आलीस? हा.
हम्म, चला पेचायला.
सगळं बाबा हा मग माझ्या वेळात तर तिकडनं जाऊया,
इकडे चला, इथून मधून होणार आता.
तिकडनं जाऊया. तिकडनं.
चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो इथेच.
हम्म.
व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा आणि आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
काय?
भेटू असेल छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.